दरवाजा लावून घे ना बाई. दरवाजा लावून घे. शीतल काय ग? काय अ, झ- अशी झोपली तू? हा?
बरं वाटाय ना हा
बरं वाटा ना? काय झालं अचानक?
काय नाही जुलाब लागले तर सकाळपासून
जुलाब?
हा
हम्म.
माऊली कुठे गेलाय?
माऊली गेले डॉक्टरला आणायला पण अजून आला नाही तो
I I I I, I, लय पोट दुखत आहे हा ना लय पोट चावून राहिलं.
अच्छा अच्छा. काय लय पोट चावून आले का ग? बाथरूमला जाऊन यायचं ना मग.
शंभर टाइम जाऊन आले सकाळपासून
मामा डॉक्टर आले का पहा ना एकदा दरवाजा उघडून
हा? पाय ग पोरी दरवाजा उघड बरं.
आले
आले आले आले.
आले का या म्हणा पटकन जरा
हा ये काय आले. हा ये काय. सायकल घेऊन गेला होता काय?
मग पेशंट इथंच आहे ना
हा या.
हा मुलगा तुमचा आहे का अहो दवाखान्यात येऊन काय गोड गोड बोलत होता सगळे पेशंट त्याच्याकडे पाहत होते
हा हा आमचा आहे ना. हा का?
अहो
हा.
ब्लेड का हा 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
डॉक्टर लवकर या ना तपासा ना पटकन.
दरवाजा लाव माऊली. लय वारं येऊ राहिले.
जुलाब लागले ओ मॅडम
कधीपासून काय खाल्लं होतं
सकाळपासून शेंगोळे कोदाचे
शेंगुळे बर बर मी चेक करते एक मिनिट हा.
हम्म.
डॉक्टर लवकर चेक करा बा.
टॉर्च आहे का तुमच्याकडे टॉर्च
टॉर्च तुमच्याकडे नाही का?
आव नाही ना ती चोरीला गेली
माऊली टॉर्च काढ बरं आपले.
का बस
घेऊन ये पटकन.
तोपर्यंत मी चेक
हा तुम्ही चेक करा पटकन.
चेक करा ना पहिलं
अरे तुला सापडत नाही का टॉर्च? कुठे ठेवली? ए टॉर्च कुठे आहे ग?
तिकडे कॉटवर आहे पा कॉटवर तिकडे तिकडे कॉटवर आहे.
तिकडं कॉटवर पाय रे. इकडं पाय.
पोट चावून येऊ राहिलंय
थांबा दोन मिनिटं
दे डॉक्टरकडे दे.
एवढी मोठी आणली का हो लहान नाही का लहान नाही
अहो आम्ही शेतकरी माणसं आमच्याकडे लहान बॅटऱ्या काच्या अशा मोठ्या मोठ्याच ना आमच्याकडे इथं एक तर वावरात वाघ येते कधी कोल्हे येते चोर येते.
बर बर जाऊ द्या चालू द्या आकरा मोठा आकारा जीभ बाहेर काढा
डॉक्टर काय नेमके काय झालं असन?
हम्म. त्यांनी ते खाल्ल्यामुळं ना त्यांना त्रास झालाय त्यांना इंजेक्शन द्यावं लागेल
हां.
इंजेक्शन
अ, अय अय इंजेक्शन घे. अय गपची बस गपची बस.
अहो मामी
इंजेक्शन घेतलं का बरं वाटून जाईल हा
हा जुलाब थांबतील इंजेक्शन घ्या तुम्ही
हा तेच ना. अगं पटकन बरी होशील तू. काय नाही डॉक्टर घ्या पटकन इंजेक्शन बरोबर पटकन. माऊली तिचे पाय धर बरं.
मी हात धरते मी हात धरते
हा हा धरा पटकन.
मी हात धरते
ए काय होत नाही.
अहो तुम्हाला अहो तुम्हाला काय मारायलो का आम्ही म्हण वाचू अरे
हा.
किती मोठे
पोट चावून आलं.
ए
आ, थांबा.
पकडा डॉक्टर पटकन तिला.
आ, थांबा. आ, थांबा.
धरा डॉक्टर लवकर.
आ, थांबा, थांबा.
अय जोरात जुलाब आले असन बहुतेक. थांबा.
अहो पण इंजेक्शन घेतल्याशिवाय कसं राहील
हा ते बरोबर आहे पण आता मग ते
डॉक्टर मध्ये जाऊन पहा ना.
आता मी कशी शी, शी, मी नाही जात मध्ये.
थांबा थांबा येईल बाहेर नका टेन्शन घेऊ.
या या लवकर या लवकर
आले
हा.
लवकर
बरं वाटलं
अन चल पटक्यान.
चला इंजेक्शन
चला आता
चला डॉक्टर मध्ये चला तुम्ही. अरे रे बाबू बाबू.
अहो मी इंजेक्शन कसं देऊ हो?
थांबा ना दोन मिनिटं दम धरा एक तर.
पहिल्यांदा असं पेशंट आलं माझ्याकडं
अहो ते कुळदाची शेंगोळीच महाभयंकर केले होते.
हा बरं वाटलं
चला चला या
हा चल मग इंजेक्शन घेऊन टाक.
चल चल इंजेक्शन नाही
चला आता चला हा चला
चला पटकन.
इंजेक्शन नाही
चल चला चला चला
चला.
हा.
चला तर चला पण
चला. अरे बापरे अरे बापरे अरे बापरे. अरे डॉक्टर थांबा दोन मिनिटं जाऊन येऊ द्या. माऊली जाऊन येऊ दे थांब. वय इकडं.
ओ काय ओ आता मी दिवसभर इथंच थांबायचं का
थांबा दोन मिनिटं. नाही नाही दोन मिनिटं दमदारा येईल बाहेर. इंजेक्शन द्या म्हणजे तिला बरं वाटलं नाही एकदा.
तर घेतलं तर पाहिजे ना इंजेक्शन
हा घेईल ना मी आहे ना. झाली ना आणि चाल पटकन. आणि चाल.
आणि चांगले भारीतले औषध गोळ्या द्या बरं का फरक पडला पाहिजे हा तेच ना नाही तर फुकटचे पैसे जायचे आपले.
हा देते आणि त्यांनी इंजेक्शन घेतलं पाहिजे त्या गोळ्या तर लांबच राहिल्या ओ चला बरं
नाही नाही डॉक्टर चांगले सोना मॅडम म्हणजे गावामध्ये नाव आहे त्यांचं.
चल
मग
चला पटकन.
चला.
आता पळू नका इंजेक्शन घ्या
हा पहिले इंजेक्शन घेऊन टाक.
आल्यावर काय करायचं
कंट्रोल करा पण इंजेक्शन आधी घ्या.
कंट्रोलच होत नाही आले आले आले
चला पटकन. अरे रे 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 अरे काय खरं नाही भो. हो डॉक्टर थांबा जाऊ.
अहो काय हो
हा.
अहो काय हो
जुलाब म्हणजे काही सोपी गोष्ट नाही तुम्हाला जुलाब कधी होईल का?
अहो मला जुलाब कशी होती साधं जेवण करत असते डाळ भात हा
हा का? हे काही आवार गावार काही खातच राहते नुसते.
नाही तर काय वा
हा ना.
बरं वाटलं
दिवसभर तोंड चालूच राहतंय
हा चाल पटकन आता इंजेक्शन घेऊन टाक.
तुमच्या बरोबर आमचं बेजाऱ्या
आ, आता बरं वाटलं भाऊ
बरं चला चला आता चला
हा चाल आता.
चला चला
चल माऊली चल.
चला चला बरं वाटलं चला
हा चला.
पर पटकन इंजेक्शन घेऊ
चल माऊली पटापटा. परत तुला डॉक्टरला सोडायला गावात जावं लागल. चला.
पडा
व्यवस्थित इंजेक्शन द्या बरं का जोरात नका देऊ. ए इंजेक्शन घेऊन टाक. ऐ पाय धर हा धर हा पटकन द्या.
ए, थांबा ए, ए बाळा थांब
हा द्या पटकन इंजेक्शन.
दिलं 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 दिलं
हा झालं डॉक्टर. हा.
पायाला जुलाब व मागं.
परत जुलाब जा अर जाऊ दे जाऊ दे माऊली जाऊ दे तिला.
जाऊ दे
डॉक्टर जुलाब कधी बरी होतील?
आता टेन्शन घेऊ नका ही एक एक वेळेस होईल आता मी इंजेक्शन दिलं भारीच आता त्यांना होणार नाही बरं मी काय म्हणत होते माझं फीस द्या मला
हा. बर बर. हा. माऊली पैसे देऊन टाक डॉक्टरचे.
देतो
पै
नाही बरं वाटलं तर परत फोन करून बोलवून घ्या हा हा चालेल
हा नाही तर मीच दवाखान्यात घेऊन येतो हा. माऊली जाय पटकन डॉक्टरला सोडून ये हा.
जा डॉक्टरला सोडून ये तिथपर्यंत जावय.
जाय दवाखान्यातच सोडून ये बर का.
हा.